नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो कर्मभूमी जिथे ज्याच गावी, पडो देह माझा नमावी नमावी. नमस्कार, मी कुमारी ईश्वरी आनंद बिडवे, इयत्ता सहावी, जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा माळेवाडी बोरगाव येथे शिकते. कित्येक लढाया लढून, कित्येक कित्येक बलिदानी देऊन, त्यांची आहुती वाहून शेवटी अखेरीस हे स्वातंत्र्य आपल्या पदरी पडले. स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ फक्त तोच व्यक्ती समजू शकतो ज्याने कधी पारतंत्र्य पाहिले असेल, गुलामगिरीत राहिला असेल. स्वातंत्र्याचे मूल्य अनेक शब्दात सांगता येणार नाही एवढे मोठे आहे. आपण सर्वजण तर खूपच नशिबान आहोत की आपण या स्वतंत्र भारतात जन्म घेतला. या बाकीच्या अडचणी, त्या पारतंत्र्या गुलामगिरीच्या वेण्या आपल्या हातात नाही घातल्या गेल्या, याबद्दल आपण सर्वजण तर खूपच नशिबान आहोत. भारत, हिंदुस्थान, इंडिया ही नावं जरी तोंडावर आली तर रक्त सळसळायला लागतं, मान अभिमानानं उंचवते जेव्हा तो तिरंगाला आपल्या समोर फडकत असतो ना, तेव्हा देशातील मनातील, प्रत्येकाच्या मनातील ती देशभक्ती, ती भावना, तो आदर्श पाहण्यासारखाच असतो. किसी ने खूब कहा है, किसी ने खूब कहा है कि हम अपने जान के दुश्मन को भी जान कहते हैं, कि हम अपने जान के दुश्मन को भी जान कहते हैं, और इसी मोहब्बत के मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं, और इसी मोहब्बत के मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं. जो दुनिया में दिखाई दे उसे कहते हैं खामोशी, जो दुनिया में दिखाई दे उसे कहते हैं खामोशी, और जो आंखों में दिखाई दे उसे कहते हैं तूफान. और ऐसा एक ही देश है जिसमें मेहमानों को भी कहते हैं भगवान, जिसमें मेहमानों को भी कहते हैं भगवान, और वो है हिंदुस्तान, और वो है हिंदुस्तान. आपल्या भारताला ना सोन्याची चिडिया म्हटलं जातं. का बरं? कारण आपल्या भारतासारखा समृद्ध, शेतीप्रधान, कृषीप्रधान दुसरा कोणता त्या काळात तर नव्हता. हो, म्हणूनच कदाचित इंग्रजांना भारतातून पावलं बाहेर टाकताना खूप त्रास झाला असावा. मैं उस देश की नागरिक हूँ जिसके होठों में गंगा और हाथों में तिरंगा है. वो देश कभी सत्यम शिवम सुंदरम, कभी वंदे मातरम और कभी पंजाब सिंध गुजरात द्रविड़ उत्कल बंग है. मैं उस देश की नागरिक हूँ जो हर टुकड़ा एक स्मरण थली बन जाता है और सात समंदर पार के देशवासियों को भी ब्रदर एंड सिस्टर कहकर बुलाता है. यही प्रेम की पूज्य भूमि भारतवर्ष कहलाता है, यही प्रेम की पूज्य भूमि भारतवर्ष कहलाता है. 1897 रोजी सुरू झालेला संग्राम, स्वातंत्र्य संग्राम, स्वातंत्र्य यज्ञ 15 ऑगस्ट 1947 रोजी शांत झाला. 26 जानेवारी 1950ला आपला देश स्वतंत्र झाला, प्रजासत्ताक झाला. किती छान ना? पण तुम्हाला माहित आहे, जरी आपला देश स्वतंत्र झाला असला तर तो कुणापासून झाला? तर तो भारत भूमीवर राज्य करणाऱ्या इंग्रजांपासून, पण धर्मापासून नाही, जातीभेदापासून नाही. ते कार्य तर अजूनही सुरू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लाल बहादूर शास्त्री, जवाहरलाल नेहरू यांसारख्या नेत्यांनी खूप प्रयत्न केले, समाजसेवकांनी खूप प्रयत्न केले या स्वतंत्र स्वराज्यासाठी. पण खंत याची वाटते की आजही अजूनही हे कार्य पूर्णत्वास झालेले नाही. ती हवी तशी प्रगती, ते हवं तसं स्वप्नातलं भारत, ते स्वराज्य अजूनही दिसत नाही. नाही, पूर्वी ना इनामापेक्षा इमान हा शब्द खूप महत्वाचा असायचा, पण आता ना भ्रष्टाचाराशी मैत्री करून इमानदारी विसरून गेलो आपण. आपल्या सूर्याला, आपल्या भारताच्या सूर्याला आता गुन्ह्याचं ग्रहण लागतंय. एवढंच नाही, पूर्वी ना पैका रुपया माहित असायचा, पण आता ना काळा पैसा माहित आहे किती बदल झाला नाही. आपला देश स्वतंत्र झालाय, सत्ता आपल्या हातात आहे, सत्ता भारतीयांच्या हातात आहे. मग असं का होतंय? 52 सेकंद कोणी राष्ट्रगीत म्हणल्याने कोणी राष्ट्रभक्त राष्ट्रप्रेमी होत नाही ना. कोणी 26 जानेवारी 1 15 ऑगस्टला वंदे मातरम म्हणल्याने कोणी राष्ट्रभक्त होतं. राष्ट्रभक्त होतं ते देशाच्या प्रगतीसाठी केलेल्या प्रत्येक प्रयत्नाने. राष्ट्रभक्त होतं ते कर्तव्यनिष्ठतेने. राष्ट्रभक्त होतं ते इमानदारीने. मग जरा स्वतःला प्रश्न विचारा, हे आपल्यात गुण आहेत का? आणि जर नसतील तर आपण देशभक्त आहोत? सांगा, हा प्रश्न प्रत्येकाला पडायलाच हवा. एक ते देशभक्त होते जे सध्या तरी स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता देशाचं रक्षण करत. एक ते देशभक्त होते जे महामारीच्या काळातही कर्तव्यनिष्ठ राहत. आणि हो, आपल्या सर्वांसोबत उपस्थित असणारे, आपलं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी कार्यरत असणारे आपले शिक्षक हे सुद्धा एक देशभक्तच आहेत. मग विद्यार्थी मित्रांनो, यात आपलं नाव काय येत नाही? आपण कशात कमी आहोत यावरून जर आपल्या एक नजर फिरवायला काय हरकत आहे? नाही, देशाचे देशभक्त म्हणून आपण स्टेटस तर लावतोच ना. मग जरा मनातली देशभक्ती निजवा, मनातही देशभक्ती फुलवा. ज्या दिवशी या देशाची युवा पिढी सज्ज सज्ज होईल. आणि हो, महत्वाचा विषय तर राहूनच गेला. ज्या दिवशी मुलींना कमी समजायचं बंद होईल, त्या दिवशी आपला देश खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक होईल. जब इस वतन पर कोई आँच आएगी और भारत माँ नम आंखों से बुलाएगी, तब हिंदुस्तान के हर घर से एक रानी लक्ष्मीबाई निकल कर आएगी. मैं भी सरहद पर जाऊंगी, सीने पर गोली खाऊंगी और लड़कियां कमजोर होती है या दुनिया वालों की गलतफहमी मिटाऊंगी और हिंदुस्तान की बेटी हूँ मैं, दुश्मन की छाती पर तिरंगा लहराऊंगी. जब कीमत लड़कों के स्वाभिमान की होती है तो लड़कियों के स्वाभिमान की क्यों नहीं? आखिर यह भी उड़ान भर सकती है, आसमान की क्यों नहीं? आखिर लड़की हर घर की इज्जत होती है तो पूरे हिंदुस्तान की क्यों नहीं? यह पीछे कैसे रह जाए जब बात वतन के स्वाभिमान की? यह बाजी लगा देगी बिना सोचे अपने जान की. भूल मत करना सिर्फ पापा की परी समझने की, ये शेरनी है पूरे हिंदुस्तान की. इतनी नाजुक भी ना बनो कि जला दे तुम्हें धूप. इतने अत्याचार सहने पर भी क्यों हो तुम चुप? इस दुनिया ने देखी है सिर्फ कमजोरी तुम्हारी, इन्हें फिर से दिखा दो तुम्हारा महाकाली का रूप. यहाँ कोई नहीं सुनने वाला तुम्हारी पुकार को, तुम्हें खुद ही बदलना होगा तुम्हारे किरदार को. इस दुनिया ने देखे तुम्हारी चूड़ी वाले हाथ, फिर से दिखा दो इन्हें इन्हीं हाथों से उठाकर तलवार. इन्हें इनकी ख्वाहिशों पर कोई जोर नहीं, इनकी काबिलियत पर करता कोई गौर नहीं. खोलो पिंजरा और उड़ने दो भी, आखिर यह लड़की है, कमजोर नहीं. शेवटी जाता जाता माझ्या मैत्रिणींना मी एवढं सांगू इच्छिते, घे उंच आकाशी तू अशी काही भरारी, पाहत राहील तुझ्याकडे ही दुनिया सारी. कमी ध्येय तू मनी ठाणू नको, थोड्या यशावर समाधान मानू नको, कारण अस्तित्व असं बांधली यशाची दोरी. धन्यवाद.